बोरामणी जिल्हा परिषद गट धनेश अचलारे जनसंपर्कात आघाडीवर, गावागावात सुरू भेटीगाठी. बोरामणी सत्यवर्तन प्रतिनिधी. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोरामणी जिल्हा परिषद गटात राजकीय हालचालींना वेग आला असून शिवसेना शिंदे गटकडून धनेश अचलारे यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. याच तयारीचा भाग म्हणून अचलारे यांनी गटातील विविध गावात भेटीगाठी व जनसंपर्क मोहीम सुरू केली आहे. माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनी अलीकडेच काँग्रेसला रामराम ठोकत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्यांचे निकटवर्तीय मानले जाणारे धनेश अचलारे यांनीही म्हेत्रे यांच्यासोबतच काँग्रेस पक्षाचा त्याग केला होता. अचलारे हे बोरामणी पंचायत समितीचे माजी सदस्य असून दोन हजार सतराच्या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावर विजय मिळवला होता. पंचायत समिती सदस्य म्हणून काम करताना पक्षीय राजकारणापलीकडे जाऊन सामान्य नागरिकांच्या प्रश्नांकडे लक्ष देण्याला त्यांनी प्राधान्य दिले. रस्ते, पाणी पुरवठा, शैक्षणिक सुविधा व स्थानिक पातळीवरील तातडीच्या नागरी समस्यांवर त्यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे त्यांच्याबद्दल जनतेमध्ये चांगला विश्वास निर्माण झाला आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत त्यांना मोठे जनसमर्थन मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सध्या धनेश अचलारे यांनी बोरामणी जिल्हा परिषद गट व बोरामणी पंचायत समिती गण तसेच कासेगाव पंचायत समिती गण परिसरात व्यापक दौरे सुरू केले आहेत. गावोगावी लोकांशी संवाद साधत समस्यांची माहिती घेत असून आगामी निवडणुकीसाठी रणनीती आखण्याचे कामही सुरू आहे. पक्षापेक्षा जनतेतील समस्या हेच माझे खरे ध्येय. बोरामणी जिल्हा परिषद गटातील सर्वसामान्य नागरिकांची सेवा करणे आणि त्यांच्या अपेक्षांना न्याय देणे हेच माझे उत्तिम अंतिम उद्दिष्ट आहे, असे सत्यवर्तन न्यूजशी बोलताना धनेश अचलारे यांनी सांगितले. बोरामणी गटातील निवडणुकीचे वातावरण दिवसेंदिवस रंगत असून धनेश अचलारे यांच्या सक्रिय भूमिकेमुळे या गटातील राजकीय समीकरणांना वेग आला आहे. आगामी काळात उमेदवाराची अधिकृत घोषणा झाल्यानंतर स्पर्धा अधिक चुरशीची होण्याची चिन्हे दिसत आहेत.